हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार तुम्हा सर्वांना. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मजेतच असाल. तर तुम्हाला ह्याच्या अगोदरचे व्हिडिओ रेसिपीचे आवडले ना, परत आणखी एक रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर आज आपण काय बनवणार आहोत? आज आपण चिकन बिर्याणी बनवूया. तर बिर्याणीसाठी खूप वेळ लागतो बरं, तर मी आता सुरू करते. तर मी खूप मेहनत घेऊन व्हिडिओ बनवते, तर माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा बरं, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि रेसिपी कशी वाटली तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ कोणी पाहिला ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा म्हणा. चला तर मग आपण बिर्याणीला सुरू करू. आपल्याला खूप वेळ लागणार आहे बिर्याणीसाठी, तर आपण रेसिपीला सुरू करू. या आता रेसिपीला सुरू करू. काय काय मटेरियल लागणार आहे ते आपण बघूया. इथं फ्रेश असं चिकन घेतलंय मी, एक के जी चिकन आहे बरं. तर दोन तीन पाण्याने धुवून घेतलंय. ह्याच्यामध्ये हळद घालून घेऊया आपण पटापटा, कारण बिर्याणीला खूप वेळ लागतो बरं, त्यामुळं मी पटपट बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथं फक्त लसण अद्रक नाही माझ्याकडं, त्यामुळं लसण बारीक केलेला टाकत आहे बरं. लसण टाकून लिंबू पिळून घेऊया. अर्धा लिंबू पिळत आहे, नंतर पण लिंबू वापरणार आहेत आपण नंतर शेवटला सगळ्यात, त्याच्यामुळे इथे लिंबू पिळून घेतला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. इथे हिरव्या मिरच्या बारीक असल्यामुळं मी तशा ठेवल्यात, अशा कट करून घेतल्यात थोडे काट मारून, आणि अशाच हिरवी मिरची टाकून घेत आहे. इथं कच्चा कांदा टाकून घेत आहे, एक मोठा कांदा आहे आणि एक टोमॅटो. टोमॅटो टाकल्याच्या नंतर इथं असं मोठा चमचा जिऱ्याचं पावडर टाकत आहे. बिर्याणीला जिऱ्याचं पावडर टाकल्याने बिर्याणी एकदम छान होते बरं. मी तर घालते, तुम्हाला आवडलं तर घाला. त्याच्या पावडरऐवजी तुम्ही जिरे घातले तरी चालेल, मी जिरे पण घालणार, पण थोडंसं चाट मसाला उगं थोडा टाकत आहे. ही घरगुती मिरची पावडर आहे, लाल मिरची पावडर, तर ही मी जास्त घालणार आहे, आम्हाला भरपूर तिखट लागते बरं. आणि एक के जीची बिर्याणी असल्यामुळे ह्याच्यामध्ये एक किलो चावल पडणार, परत आणखी मग ते तिखट कमी पडणार, त्याच्यामुळं भरपूर अशी चटणी घालून घेतली. मी मटन मसाला घातला, बिर्याणी मसाला वापरणार नाही. इथं मटन मसाला घातला आहे, सुहानाचा मटन मसाला. जिऱ्याचं पावडर हे टाकल्यामुळं बिर्याणी मसाला नाही टाकणार, तरी पण बिर्याणी एकच नंबर होणार बरं. आता ही बिर्याणी मसाला आहे, उगं टाकणार नव्हते पण उगं थोडा टाकणार आहे बरं तुमच्या ह्याच्यासाठी, कारण जास्त नाही. तुम्ही म्हणसाल बिर्याणी मसाला बिर्याणी मसाला न टाकता कसं काय बिर्याणी बनवायली, त्यामुळं तुमच्यासाठी बिर्याणी मसाला थोडासा टाकला मी, कारण मला अशी पण बिर्याणी आवडते. आणि आता हे थोडेसे असे जिरे टाकलेत मी. बिर्याणी मसाला कमी घालणार आहे, त्याच्यामुळं आपण इथं ना लवंगा मिरे नसतात का ते मसाल्यातले मिरे दोन चार घालणार आहे, नंतर पण घालणार आहे बरं तेल टाकल्याच्या नंतर. आणि आता कच्चं पण थोडंसं घालणार आहे आपण. एक स्टार फूल टाकूया ह्याच्यामध्ये, आणि थोडीशी दालचिनी, थोडंसं दगडी फूल, आणि मसाल्यातलं ह्याला काय म्हणतात की बघा मला माहीत नाही, हे पण टाकणार आहे थोडंसं. आणि ही काळी विलायची एवढं आपण ह्याच्यामध्ये आत्ता टाकणार आहे. आणि सगळ्यात मेन म्हणलं तर आता हे दही एवढं ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे मी. तर दही मी नंतर घालणार नाही, त्यामुळं आत्ता सगळं दही घालते.
एक वाटी इथं छोटी वाटी दही टाकले मी. आता ह्याला पूर्ण आपण असं मिक्स करून घेऊ. मस्त अशी तिखट झणझणीत बिर्याणी बनवायची बघा आपल्याला, त्यामुळं मी हे बघा पूर्ण मिक्स करून घेतले बरं. हे पूर्ण मसाले ह्याला पूर्ण लागून गेले पाहिजे. आणि आता आपण ह्याला अर्धा तास झाकण मारून ठेवून द्यायचं. चांगलं लिंबाच्या रसामध्ये ह्याच्यामध्ये हे पूर्ण दह्यामध्ये मुरून जातं चिकन आणि पाच ते चार मिनिटात नंतर चिकन शिजून जातं बरं, जास्त वेळ लागत नाही मुराय ठेवल्यावर. तर आता हे बघा हे पूर्ण असं मिक्स करून झाले, बघू शकतात किती सुंदर कलर आला ह्याला आत्ताच बनवायच्या अगोदरच. तर आता हे बघू शकतात, हे बघा झालंय आता मिक्स करून. तर आता ह्याला झाकण मारून अर्धा तास असं तास आता ह्याला मिक्स करून झाले, अर्धा तास झाकण मारून ठेवून द्यायचं. नंतर तुम्हाला दाखवते. त्याच्या अगोदर नमक टाकायचं विसरून गेले, त्यामुळे आता इथं मस्त असं नमक टाकून घेते बरं आणि मिक्स करून घेते आणि मग झाकून ठेवणार बरं. आता बघा ह्याला मस्त असं मिठानं ह्यानं पाणी सुटतं आणि एकदम छान चिकन मुरल्या जातं. आता आपण ह्याला आत्ता ठेवूया. तांदूळ दाखवायची विसरून गेले बरं. मी इथं बासमतीचा तांदूळ घेतला आहे लांब असा, तर मला तांदूळ दाखवायचं लक्षातच नाही राहिलं. तर बघा तांदळाला किती खराब पाणी निघते, किराणा दुकानावर असतात ते आणले तांदूळ. तर आता मी ह्याला पूर्ण दोन तीन चार पाण्यानं जोपर्यंत पाणी फ्रेश निघत नाही का तोपर्यंत ह्याला धुवून घेणार. तर इथं मी बासमती तांदूळ घेतला आहे, तर आपण ह्याला आता धुवून घेऊया दोन तीन पाण्यानं. इथं फ्रेश पाणी निघेपर्यंत मी तांदूळ धुवून घेतला आहे असा. तर आता हे तांदळाला चांगलं त्या तांदळाच्या वरी पाणी निघणार असं ना, एवढं पाणी टाकून हे तांदूळ कमीत कमी पंधरा मिनटं मी भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण पातेलं घेतलंय, ह्याच्यावर गॅस चालू केलाय बघा. आता एवढं मोठं पातेलं ठेवलंय, तोपर्यंत आपण पाणी ह्याच्यामध्ये ठेवूया तांदूळ शिजायला. एवढं पाणी घेतलंय बघा, तांदूळ आपले उकळून काढायचेत ना, ह्याच्यातले तांदूळ टाकण्यासाठी पाणी घेतले. ह्याच्यामध्ये एवढे जिरे टाकते तांदळाच्या पाण्यामध्ये. आपल्या तांदूळ उकळून घ्यायचे ह्याच पाण्यामध्ये. थोडंसं मीठ घालणार आहे, थोडेसे लवंग, एक दालचिनी टाकणार आहे, थोडी मिरे टाकणार आहे की हे पाणी पण छान उकळतं पण आणि भाताला पण ह्याचा थोडा मसाल्यांचा फ्लेवर बसतो.
आपण ह्याला झाकण लावून ठेवून देऊया. तोपर्यंत आपला वेळ कमी होण्यासाठी आपण इकडे एक कढई घेतली. ही कढई घेतली, ह्या कढईमध्ये तेल टाकलंय. तर आपण ह्या कढईमध्ये आता आपली मुरत ठेवलेली भाजी ह्याच्यातमध्ये घालून घेऊ. म्हणजे इकडं चिकन तांदूळ पण आपला इकडं शिजणार आणि इकडं चिकन पण शिजायला सुरुवात होणार. तर मी इथं दोन चमचे मोठं असं तेल टाकून घेतलंय. बिर्याणी बनवायला ना तेलामध्ये अजिबात कंजूशी करायची नाही बरं. आता जिरे टाकून घेतले ह्याच तेलामध्ये. आपले जिरे भाजलेत ना, त्याच्यामध्ये आपण दालचिनीचे दोन तुकडे, एक स्टार फूल टाकून घेऊ. परत थोडंसं दगडी फूल, लवंगा, थोडेसे मिरे, हे सगळं ह्याच्यामध्ये मसाले घालू. आणि आपण ह्याच्यामध्ये ना खडा मसाले जास्त घातल्यामुळे आपण बिर्याणी मसाला कमी वापरला बरं. तर हे बघा खडे मसाले इथं पण आपण टाकले, भाजीत पण टाकले आणि पाण्यात पण टाकले तांदळाच्या. तर पूर्ण मसाले भाजत आहेत ना, तर आता आपण ह्याच्यामध्ये हे चिकन घालून घेणार आहे. तर हे बघा हे चिकन मुरात ठेवलेलं आता आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया. बिर्याणी बनवायची म्हणलं ना खूप वेळ जातो, त्यामुळं मला ना पटकन बनवून दुसरे काम उरकायला बरे पडतात. त्यामुळं हे बघा मी इकडं चिकन पण आणि इकडं तांदळाचं शिजवायला पाणी पण ठेवलंय. आता हे चिकन आपण असं मिक्स करून घेऊ कढईमध्ये. चिकन शिजत आलं ना एक नंबर ह्याला कलर वगैरे येणार बरं. हे बघा आपण असं मिक्स करून घेतलंय. हां, जसं जसं हे शिज शिजल्या जातं ना चिकन, तसं तसं हे कलर सोडतं बरं चिकन. बघा कसं क कलर येईल. तर आता आपण ह्याला झाकण लावून कमीत कमी कमी गॅसवर आपण दहा मिनटं ठेवून देऊया. एकदम कमी गॅसवर ठेवायचं म्हणजे हे एकदम आरामशीर शिजते. फुल गॅसवर म्हणलं तरी पाच मिनटं लागते, पण तरी आपण ह्याला दहा मिनटं कमी गॅसवर ठेवून देऊ. आपलं एकदम असं मस्त उकळलंय. असं उकळलं पाहिजे बरं पाणी, नंतरच तांदूळ टाकायचे. आणि जिरे टाकल्यामुळे तांदळाचा कलर पिवळा झालेला आहे त्या पाण्याचा. आणि आपण ह्याच्यामध्ये तांदूळ टाकणार आहे. तर हे तांदूळ मी चाळणीमध्ये काढून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आपण टाकून देतो. हे बघा तांदूळ आता ह्याच्यात टाकून झालेत. असं तांदळाला मिक्स करून घेतलंय, जास्त हलवायचं नाही बरं तांदळाला. आणि हे तांदूळ आहे ना आता पाच ते आठ मिनटं चांगले मोठ्या गॅसवर शिजू द्यायचे. शिजल्याच्या नंतर दाखवते तुम्हाला तांदूळ. तोपर्यंत आपण ह्याला आता झाकण लावून ठेवून मिनटं झालेला आहे. मी गॅस आत्ताच बंद केला आहे. आता आपण ह्याचं झाकण काढून घेऊ. तांदूळ बघू शकतो, तुम्हाला दाखवते एकदा तांदूळ. हे बघा हे असं तांदूळ आहे. तर हे तांदूळ आहे ना, हे असा शिजला पाहिजे, असा तुकडा झाला पाहिजे मधून. हे बघा, तर आता हे आपण हे तांदूळ आहे ना गाळणीनं बाजूला काढून घेऊया. आणि तांदूळ पूर्ण ह्या पातेल्यातला इकडं काढून घेणार आहे. काढून घेतल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते बरं.
इथं एवढं तेल टाकले. आता ह्या तेलामध्ये आपल्याला जास्त तेल नाही टाकणार आता, कारण भाजीला आपल्याला तेल लागणार नाही. ह्याच्यातच फक्त आपला कांदा ही आपला एवढा तळला गेला पाहिजे, त्याच्यामुळं कांद्यापुरतं तेल टाकणार आहे. एवढा कांदा कसा आहे भाजायचा एवढ्या तेलामध्ये. नंतर चिकनची भाजी इकडे टाकून द्यायची. हे बघा कांदा तळून झाला, ह्याच्यामध्ये काढून आता कांद्याला तेल सुटलं तर बघा कसला खरपूस कांदा तळून झालेला आहे. तर आता ह्याच पातेलं तेलाचं आहे, ह्याच्यामध्ये आपण काय करू, इकडची चिकनची भाजी शिजत आलेली ह्याच्यामध्ये टाकून घेऊ, म्हणजे आपल्याला तांदूळ तांदूळ पसरविता येतो. तर आता ही चिकनची भाजी आहे ना पूर्ण मी ह्याच्यात टाकून घेते. तर बघू शकतात हे बघा, आता ह्या तेलामध्ये चिकन टाकून घेऊ आपण. हे बघा मस्त असा तडका बसला ह्याला. आणि आपलं हे चिकन इकडं शिजलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्याला आता शिजवीत बसायची काही गरज नाही. हे बघा आता चिकन आपलं पूर्ण बारीक बारीक असं मस्त शिजून कमी झालेलं आहे आणि याचा रस्सा आहे. आता हे चिकन पूर्ण असं उकळलंय ना इकडचं टाकलेलं, तर आता ह्याच्यामध्ये आपण तळलेला कांदा टाकून घेऊ आणि लगेच राईस टाकून देऊ. आता त्याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही, मीठ वगैरे काहीच टाकायचं नाही. खूप मीठ टाकलंय, चटणी मीठ सगळं झालंय. आता हे आपण तांदूळ सोडून देऊ. हे बघा तांदूळ बघा एकदम खिला खिला तांदूळ बासमतीचा आहे. आता हे पूर्ण तांदूळ मी ह्याच्यात टाकून देते बरं. हे बघा आपला तांदूळ जास्त एक केजीचा तांदूळ आहे, पण बघू शकता तांदूळ किती म्हणजे असं नाही का फुलला आहे आणि खूप मोठा भरपूर तांदूळ असं झालेला आहे. त्यामुळं मी एवढं मोठं पातेलं घेते, कारण मला ह्याच्यामध्ये आरामशीर मिक्स करता येतो. तांदूळ आपण टाकलाय, आता ह्याच्यावर थोडासा कांदा पसरून घेऊ. लिंबाचा रस टाकून घेतलाय बघा मी. इथं बघा ह्याला दम कसा देते, ह्याला पीठ वगैरे काही लावत नाही, डायरेक्ट इथं असं झाकण लावते. झाकण लावल्याच्या नंतर हे पातेलं बाजूला उचलून घ्यायचं, असं कॉटन पकडून बाजूला ठेवून दिलं. गॅस इथं फुल करायचा. फुल गॅस केल्यावर हे तवा ठेवला असा, तवाच्या ठेवल्याच्या नंतर आपण ह्याला असं पातेलं टाकून द्यायचं आणि ह्याला आपण कलर थोडासा मिक्स करून टाकू तोपर्यंत.
हे बघा, इथं असा लाल कलर थोडासा मिक्स केला आहे आपला, आणखी मिक्स केला आहे थोडासा कलर मी, थोडासा आणखी जास्त कलर टाकू. बघा आता कलर पण आपला टाकून झालाय. आता आपली बिर्याणी फक्त पाच मिनटं ठेवणार आहेत आपण असं कमी गॅसवर, आणि नंतर आपण हे करू. आता इथे तूप काय नाही माझ्याकडं, त्यामुळं मी तेल टाकत आहे बरं. वरून एवढं एक चमचाभर तेल टाकूया आणि बिर्याणीला आता झाकण मारायचं. आता काहीच टाकायची गरज नाही बरं ह्याच्यामध्ये, त्याला डायरेक्ट झाकण मारून कंप्लीट पाचच मिनटं ठेवायचं. फुल गॅस आहे तवा. इथे गॅस बंद करून घेते आता. आपले आठ मिनटं झालेले इथं, आठ ते नऊ मिनटं झाले बघा, बघू शकतात. तर आता ह्याला मी असं बाजूला उतरून घेते आणि तांदूळ आणि आपली बिर्याणी बघा कशी झाली नाद. हे बघा, अजिबात तांदूळ चिटकणार नाही, काहीच नाही, कशी बी मिक्स करा. हे बघा, हे बघा, एकच नंबर अशी बिर्याणी झाली या. कशी वाटली रेसिपी मला नक्की सांगा म्हणा. आता तुम्हाला ताटात काढून घेऊ आपण, एक दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ह्याच्यात काढून घेते आता मी. बघू शकतात अशी मस्त कलर पण एकच नंबर आलेला आहे. अगदी हॉटेलसारखी बिर्याणी झाली बरं आपली, बघू शकतात. अशी कोथिंबीर मस्त टाकून घेऊ. बघू शकतात बिर्याणी आपली एकदम रेडी झालेली आहे. तर कशी झाली बिर्याणीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतंय ते मला नक्की कमेंटमधून सांगा. आणि ही बिर्याणी कशाची स्पेशल आहे माहिती का? वाघमारे दादाचा बर्थडे झाला ना काल, तर आज संडे आहे, तर आज आम्ही बिर्याणी बनवली. कविता ताईनं मी ठरवलं की वाघमारे दादाचा बर्थडेची बिर्याणी आपण घरी बनवून खाऊ. वाघमारे दादाने तर दिली नाही आम्हाला, त्यामुळं बघा बिर्याणी परत तुमच्यासाठी रेसिपी कशी वाटली तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि ज्यांनी माझा व्हिडिओ बघितला तर त्यांनी नक्की कमेंट करून सांगा बरं माझा व्हिडिओ कोण कोण बघितला बिर्याणीचा. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये. काळजी घ्या सर्वांनी, बाय.